लवकर टाइम कमी आहे. चला पकडा खुर्ची, पकडा खुर्ची, धावत जाऊन पकडा खुर्ची, धावत जाऊन पटापट पुढे येऊन पकडायला खुर्ची खाली आहे. पकडा खुर्ची येणारी. वा वा वा, पकड, शाबास. लक्ष विचलित. अजून एक खुर्ची खाली आहे, अजून एक खुर्ची खाली आहे. अरे रे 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 रे, हरकत नाही. चल स्टार्ट. आता या स्पर्धेमध्ये दोन मुलं आउट होतील. बघा, आपल्याला जिंकण्यासाठीच खेळायचं आहे.
क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट फोटो काढतो असं होणार ज्याने वातावरण टाईट.
चल विरो, शॉर्टकट मध्ये घे जरा.
खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा हो.
चल पटापट, दोघे जण आउट होतील, दोघे जण आउट होतील. पकडा खुर्ची, एक खाली आहे. दोन, अरे यार, दोन मुलं आउट झाली. चांगला प्रयत्न केला होता रे, हरकत नाही. चल पुन्हा पुन्हा एकदा स्टार्ट.
देतो गाड गिफ्ट करतो
चालू झाला ना? चालू झाला नंतर.
मी तुझा पीए बनून येणार सेल्फीसाठी
पटापट येणारी खुर्ची पकडा. अजून पुढे खाली आहे, अजून पुढे खाली आहे. दोन आउट झाली. चल हरकत नाही. चल दोन, चल ठीक आहे, हरकत नाही. आपण घेतला भाग, धन्यवाद. पुन्हा एकदा सुरुवात वीरेंद्र.
कष्ट माझ्या पैशाने
बघा खुर्च्या पाचच आहेत आणि आपण किती आहेत? सात आहेत. दोन मुलं आउट होतील. चला हा आता नंतर एकच ठेवा, एकच आउट करा. पकडा बघूया पटापट खुर्ची पकडा. पहिल्यापासून खेळात जिंकत आलेली ती, हरकत नाही. हा पाहिजे चार तीन एक्स्ट्रा उतरा, पण याड करू नका.
बस.
अजून कोण आहेत? हा झाले. अजून एक कोणीतरी या पटापट. चला मागच्या वेळच्या विजे- विजेत्या सुप्रिया सकपाळ.
मागे आणि अशी काढ, वरती कर, उंच कर, अजून कर, असं कर, बस.
यावर्षी इस्त्री आहे, पैठणी नाही आहे आपल्याला. नवऱ्याची कपडे इस्त्री करायला लागतील. हा मला वाटतं मुद्दामून पण हारतील, इस्त्री करायला नको नवऱ्याचे कपडे. चला किती उतरताय? चार उतरा. चला रे उतरा सगळ्यांनी, लाजायचं ना. चला मस्त इस्त्री आहे, आयरनची इस्त्री आहे आपल्याला. चला उतरा. अरे उतरा ना लवकर लवकर, चला टाइम कमी आहे. चल इकडनं आली आहे मुलगी, चल
जा काकू, जा काकू, जा काकू, जा काकू, जा काकू, जा.
चला रे, या रे लवकर.
चार आउट कर, चार नको रे, दोन ते तीन ठेवा, तीन फक्त आउट करा.
काकू जा ना.
एक मिनिट, चार एक्स्ट्रा घेतल्यात, अहो, चार आउट करणार. थांब बाय, थांब थांब, नंतर भेटेल चान्स. तीन आउट करा मग फक्त. ए रोशन चल, त्यांना थांबव, एक मिनिट थांबा. चल चार आउट. चला घ्या, चार आउट होणार आहे त्याच्यातून, पण चार जास्त होते. चला स्टार्ट.
मम्मी उठ.
थोडं जोरात चालायचं आहे. या गेम मध्ये चिटिंग केली तर तुम्हाला न खेळता बाद केलं जाईल. न खेळता चालायचं आहे आणि धावायचंय थोडं. चला पकडा खुर्ची, पकडा खुर्ची, पटापट धावत जाऊन पकडा. गेम मध्ये धावायला लागेल तर आपल्याला खुर्ची भेटेल. ठीक आहे, चल जाऊ दे. दोन मुली आउट झाल्या. नाही नाही, याड नको, याड नको, याड नको, दुसरा राऊंड खेळू. चल खुर्ची काढ, खुर्ची काढ, खुर्ची काढ. चल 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 स्टार्ट. थोडं जोरात चालायचं आहे, नुसतं मुंगीच्या पावलाने चालून आणि फास्ट करून न खेळता.
मम्मी मस्त खेळ.
चला चला लवकर लवकर पकडा बघूया आता कसे पकडताना कसे धावता. चला पटापट. किती जण आउट झाल्या? दोन आउट. अरे आमच्या वहिनी साहेब पण आउट झाल्या, हरकत नाही. एक खुर्ची काढा, चला पटापट. तिकडनं महेश हात नको लावतो, इकडनं खुर्च्या काढतायत. तिकडे तशाच राहू दे, इकडनं खुर्च्या काढताय का? चला धावा. मग खुर्ची पकडताना कशी धावता तसे धावायचं आहे. धावत नाही ती. धावा चला धावा, चाला तरी जोरात जोरात.
असा पकड,
वेळ वेळ जास्त नको फिरवू, वेळ जास्त फिरवू नको,
असा पकड ना इथे पकड. मावेर हळू चाल.
वेळ कमी आहे वीरू, जास्त फिरवू नको. चला पकडा खुर्ची, खुर्ची पकडा. अरे धावून पकडायची, पकडा पकडा, रनिंग बघूया. अरे रे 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 रे, नीता आमची वर्ग मैत्रीण, हरकत नाही, thank you. कोण काढतो? एकानेच काढा. मयाने एक खुर्ची काढली. चल वीरू स्टार्ट कर, चला चालत राहा. अरे एवढा स्लो चालल्यावर गेमला मजा नाही येणार. आम्ही लहान मुलांच्या कार्यक्रमात खूप मजा घेतली.
चला चला चला, धावा बघा. आता बघा कशा धावतात. चला पटापट. एक खुर्ची खाली आहे योगिता अजून. ठीक आहे समोर. अरे तुम्ही त्यावेळेला धावायला पाहिजे. गाणं बंद झाल्यावर धावून पकडायची, ओव्हरटेक करून पकडायची आपल्याला खुर्ची. चला उठा, स्टार्ट करा. चला, चला, तिकडनं खाली. गाणं बंद झाल्यावर धावून खुर्ची पकडायची आहे. पकडा बघूया, चला पटापट पटापट. हा एक खुर्ची खाली आहे, एक खुर्ची खाली आहे. बघा आता रनिंग आहे. तिथं तिथे. अरे वा वा वा, हरकत नाही, खूप छान प्रयत्न केला. अशी लढत झाली पाहिजे. चला चला स्टार्ट. जो जास्त स्लो चालेल त्याचा आपोआप नंबर कट केला जाईल. अरे चला रे बाबांनो, धावा. पकडा बघा पटापट. अजून एक खुर्ची खाली आहे. करा रनिंग, ओव्हरटेक करा. अरे ठीक आहे, चल सर स्टार्ट. एक खुर्ची काढ पटापट. माझ्या तुझ्याकडची काढून घे. हा
आता पकड.
चला चला पटापट चला. पकडा पकडा पटकन, पकडा पटकन पकडा. अरे रे रे रे, हरकत नाही, आपण चांगला खेळ खेळला. चला स्टार्ट. अरे महिलांच्या खेळाला मजा नाही यार, खूप स्लो स्लो चालतं. पकडा पकडा पटकन, पटापट पटापट पटापट. अरे आमची आउट झाली. चल ठीक आहे, महिलांनी थोडं जोरात चालून सुरुवात करा खेळायला. खेळ हा असा फिजिकल असतो, जास्त जवळ नका उडू. चला पकडा खुर्ची पटापट पटापट, धावत जाऊन पकडा. पुढे खाली आहे, पुढे खाली आहे. आहेत का? नाही आहे का? चार वाजला पूर्ण खेळ.
हो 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 यांनी, कारण यांचं काम खूप मोठं आहे, त्यामुळे आमच्या खूप लोकांकडून आपला सत्कार होणं गरजेचं आहे. आम्हाला कुठलंही काम असेल तर आम्ही दोनच व्यक्तींना फोन करतो गावात, एक शैलेश शिंदे आणि शेखर शिंदे, आणि ते काम आमचं शंभर टक्के होऊन जातं पुढे. कुठलीच अडचण नसली तरी ते पार करून ते काम करून टाकतात. त्यामुळे त्यांचा खूप खूप आभार. गावासाठी सहकार्य आपण असंच करत राहा, आम्ही सदैव आपल्या पाठीशी राहू. Thank you. सन्मान चिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन आपला सत्कार मुंबई मंडळाकडून केलेला आहे. आणि हा शेवटचा सत्कार समजून मी स्वागत समारंभ समाप्त करतो. पेन्सिल पेन्सिल काय पेन्सिल नाही, एकेकाने जाय, शिडीवरनं जायचं, शिडीवरनंच यायचं, हा सांभाळून. त्याचबरोबर चला पाचवी आले, चौथीपर्यंत कोण आहे? चौथीपर्यंत, चौथीपर्यंत कोण आहे? चला पटापट, डबल वही घ्यायची नाही हा, सिंगल वही घ्या आणि परत बसा.
घेऊन आला, घेऊन आला.
परत जागेवर बसून घ्या लहान मुलांनी.
तिला म्हणते, तिला मोठी वही दिली.
चला दहावी पर्यंत अजून कोण आहे? सातवी ते दहावी, सातवी ते दहावी, चला लवकर लवकर, सातवी ते दहावी.
हा होतोय बाद. पहिले अर्धसा पहिला हादरा आला राजराजा संघाला Sonal Lushte यांच्या स्वरूपात आपला आयकॉन बाद.
चांगला चेंडू, चेंडू पोचलाय, पोचलाय. सुशील मोरे यांनी लगातार तीन विकेट घेतले, तर विनोद आपला विनोद उतेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक. बघूया, अक्षय लुष्टे चांगला खेळाडू सुशील मोरे यांच्या समोर. आणि हा पोचतोय सुरक्षित आपल्या घरी पोहोचलेला अक्षय खामकर. साहिल शिंदे आणि अक्षय खामकर यांची जोडी मैदानात पानसई वॉरियर्स संघाकडून. समोरचा चेंडू, जय हनुमान विरुद्ध पानसई चॅम्पियन.
मला दे ना पाणी गोलू. ए गोलू, मला दे पाणी गोलू.
चांगला फटका, तेवढं सुरक्षित रक्षक करतो म्हणजे मनीष लुष्टे.
जा भरून आण जा बाटली, छान आहेस ना तू.
श्रीकांत
ना.
या सामन्याचा मानकरी ठरलाय सुशील मोरे, पूर्व फिरकीचा जादूगार सुशील मोरे.
फोकस येतात ना, मग लाईव्ह नाही घेतलं, फोकस येतात बरोबर नाही शूट.
दरवर्षी स्पर्धेत ओळखला जातोय तो म्हणजे सुशील मोरे.
उलट्या बाजूला बसलोय ना फोकसच्या समोर, शूट नाही बरोबर होत.
त्यांचा सामन्याचा पुरस्कार देतील माणिक लुष्टे, माणिक लुष्टे यांच्या हस्ते. दोन चेंडू, मोठा खेळाडू, मोठे नाव.
धर मॅडम. काकण त्या पोराने खाल्ला.
बघूया, श्रीकांत लुष्टे विरुद्ध जयेश जाधव.
आगे.
चांगली गोलंदाजी करतो तो म्हणजे श्रीकांत लुष्टे. दोन धावा, धाव संख्येत वाढ, धाव संख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे
दोन आहे.
दोन धावा प्लस नो, एकूण तीन धावा, एकूण तीन, एकूण तीन धावा.
गाडी ठेवली पण दोन्ही पण.
नक्कीच पंचांचा आदर करावा.
फार तुझ्या तरी चेहऱ्यावर तर हसू.
ह्या दोन धावा, no plus one, no plus one. बघूया लुष्टे ब्रदर्स भारी पडतात का पानसई चॅम्पियन या संघावरती. खरोखरच मनीष मुंबई या ठिकाणी मोठा खेळाडू आहे, त्याचं नाव आहे दिवा विभागामध्ये. बघूया चांगला खेळ दाखवेल का मनीष लुष्टे. अक्षय लुष्टे कुठेतरी हसतायत. बघूया पहिला चेंडू मनीष याला. मारुती जाधव कृपया फिल्डिंग वरती लक्ष द्या, नोट लागेल. पहिला चेंडू तसं तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. निर्धाव चेंडू खाता खोलायला लागेल आपल्या संघासाठी, जय हनुमान संघासाठी. दुसरा चेंडू नो, याचा चांगलं क्षेत्ररक्षण. प्रेक्षक सुद्धा झेल टिपण्याचा प्रयत्न करतायत. बघूया जय जाधव याचा पुढील चेंडू मनीषासाठी. आणि चेंडू कुठेतरी स्प्रिंग झालाय.
राहणार. तर आता आम्ही चाललो आहोत. सकाळची वेळ आहे, वाजलेत आता बारा ते एक वाजला ना, साडेबारा वाजले.
सकाळी साडेबारा वाजले.
सकाळच्या दुपारचीच वेळ झाली. आता आम्ही चाललो आता मंदिरमध्ये, आमच्या इथे सोमजाई मातेच्या मंदिरामध्ये. तर आल्यापासून ब्लॉग शूट करायलाच नाही मिळत, वेळच नाही मिळत. तर चला, आज दुपारी आमच्या इथे काठी सुद्धा फिरणार आहे, तर ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर चला, आधी आपण मंदिरामध्ये जाऊया.